वाशिम जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळालीच पाहिजे, अशी मागणी रिसोड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने रिसोड मालेगाव विधानसभेचे आमदार तथा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष अमित सुभाषराव झनक यांच्या मार्गदर्शनात काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालयाला निवेदन सादर करून मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की रिसोड तालुक्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतीचे व नदीकाठील शेतकऱ्यांचे स्प्रिंकलर, डीप, राहत्या घराचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून उडीद, मूग, सोयाबीन, हळद, तूर यासारखे खरीप हंगामातील सर्व पिके अतिपावसामुळे उद्ध्वस्त झाली आहे. अनेक लोकांच्या घरांची पडझड झालेली आहे. शेती रखडून गेली आहे. कुठे शेतकऱ्यांची जनावरे पुरात वाहून गेली आहेत. वीज पडल्यामुळे कुठे जीवितहानी झालेली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मोबदला त्वरित देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना जिल्हा परिषद सभापती वैभव सरनाईक, तालुकाध्यक्ष रामेश्वर देवकर, बबनराव गारडे, गुलाबराव साबळे, सुनील नितीन आवले, प्राचार्य विजय तुरुकमाने, अकबर बागवान, फयाज अहमद, राजू राऊत, बाळू बिल्लारी, संतोष जाधव, तैवास खान, अबरार खान, अकबर पठाण, मोहम्मद तस्लीम, अतिक खान, रोहित दांदडे, मयूर तायडे, प्रल्हाद गांजरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत ही मिळाली पाहिजे. या मागणीकरता आपण आज तहसीलदार मॅडम यांना संपूर्ण रिसोड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज निवेदन सादर केलेलं आहे.
आज आपला महाराष्ट्र अतिवृष्टीमुळं महाराष्ट्रामधला सर्व शेतकरी हा फार मोठ्या संकटानं ग्रासलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाकडून जी अपेक्षित मदत आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची, ती अजून होत नाही आहे. म्हणून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर ही मोहीम सुरू केलेली आहे. पक्षाच्या आदेशाप्रमाणे आज आपण सर्वजण काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, शेतकऱ्यांचे हितचिंतक, सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण शासनाकडे ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आपण जाहीर करावा आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. परंतु हे सरकार केवळ घोषणाच्या पलीकडे जाऊन कुठल्याही प्रकारची कृती याकडून होताना दिसत नाही आहे आणि म्हणून आज हे केवळ निवेदनाचं पाऊल आपण उचललेलं आहे. उद्याला पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपण रस्त्यावर सगळे उतरणार आहोत आणि शेतकऱ्यांना या कठीण प्रसंगी आधार देण्याचं काम काँग्रेस पक्ष, या देशाचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी आणि आपण सर्वजण करत आहोत. मी शासनाला या माध्यमातून विनंती करेन की आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची मदत दिली पाहिजे आणि ओला दुष्काळ प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जाहीर झाला पाहिजे. कर्जाची वसुली जी आहे ती पूर्णपणे थांबली पाहिजे. अशा प्रकारच्या ह्या मागण्या आज आपण शासनाकडे सादर केल्या आहेत. शासन निश्चित त्याचा विचार करेल याची मला आशा आहे.